श्री गुरूचरित्र कथासार अध्याय पहिला. मंगलचरण शिष्यांच्या हृदयातील गुरुभेटीची तळमळ. ध्यान. ओम बालार्कप्रभमिद्रानिलजटिल भस्मांगरागोज्ज्वलं शांतं नादविलीनचित्तपवनं शार्दूलचर्मांबरं ब्रह्मज्ञैः सनकादिभिः परिवृतं सिद्धैः समाराधितं dattatreya मुपास्महे हृदयि मुदा ध्येयं सदा योगिभिः. अर्थ, ओम ज्यांची अंगप्रभा बालरवीप्रमाणे आहे, ज्यांच्या मस्तकावरील जटा इंद्रनील मण्याप्रमाणे आहे, त्यांचे शरीर भस्मलेपनामुळे उज्ज्वल दिसत आहे. त्यांनी व्याघ्रचर्म परिधान केलेले आहे. ते शांत आहेत. त्यांच्या चित्ताचे चलन नादात विलीन झालेले आहे. सिद्ध ज्यांनी आराधना करतात, योगीजन ज्यांचे नित्य ध्यान करतात, त्यांच्या भोवती सनकादिक ब्रह्मज्ञानी आहेत. त्या श्री गुरु दत्तात्रेयाची आम्ही आनंदित हृदयाने उपासना करतो. हे विघ्नहर्ता गिरिजानंदना, तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही गजानन, लंबोदर, एकदंत म्हणून प्रसिद्ध आहात. तुमचा जय जयकार असो. हे गणपती, तुम्ही आपले सुपाप्रमाणे मोठाले कान हलवता तेव्हा जो वारा उसळतो त्याने विघ्ने उडून जातात. तुमचे मुख तप्त सुवर्ण किंवा उगवत्या सूर्यासारखे तेजस्वी आहे. तुम्ही विघ्नरूप अरण्य तोडण्यासाठीच हा हात परशु धारण करता. तुमच्या कटिभागी नागाचा कमरपट्टा आहे. तुमचे सर्परूपी यज्ञोपवीत किती शोभून दिसते. हे विनायका, चतुर्भुज असे तुम्ही खूपच सुंदर दिसता. तुम्ही विश्वाचे प्रतिपालक आहात. जे तुमचे चिंतन करतात त्यांच्या कार्यात विघ्ने येत नाहीत. त्यांच्या सर्व इष्टकामना पूर्ण होतात. सर्व इष्टकामना पूर्ण होतात. हे लंबोदरा, तुम्ही चौदा विद्यांचे स्वामी आहात. वेद, शास्त्रे व पुराणे यांचे तुम्हीच रचयिता आहात. तुम्ही परम कृपावंत आहात. अभयदान देणारे आहात. सर्व कार्यांचा आधार आहात. जे तुम्हाला आदराने वंदन करतात त्यांचे प्रत्येक कार्य तुम्ही तत्परतेने करता. तुमचे महात्म्य थोर आहे, म्हणून हरिहर, ब्रह्मादी देवश्रेष्ठी नित्य तुमचे स्तवन करतात. प्रत्येक कार्याच्या आरंभी सर्व तुमचेच पूजन करतात. हे गजानना, श्री गुरुचरित्र लिहावे असे माझ्या मनात आहे. तुम्ही बुद्धिदाते आहात, म्हणून तुम्हाला वंदन करून मी अशी प्रार्थना करतो की हे कार्य तुम्ही पूर्णत्वास न्या. मी अज्ञ आहे, मतिहीन आहे. मी तुम्हाला शरण आलो आहे. माझ्या कृ माझ्यावर कृपा करा. हा ग्रंथ पूर्ण होण्यासाठी मला आशीर्वाद द्या.
आई सरस्वती, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुम्ही ज्ञानदात्री आहात. विद्यारूपी वैभवाने संपन्न करणारे आहात. वेदशास्त्रे, पुराणे ही सर्व तुमच्या वाणीचे प्रकट करणारे आहेत. तुम्ही जगन्माता आहात. मती प्रकाशित करणाऱ्या आहात. तुमचा प्रभाव अचिंत्य आहे. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्ही विश्वाच्या सूत्रसंचालिका आहात. सर्व जीव तुमच्या प्रेरणेने कळसूत्री बाहुल्याप्रमाणे वागतात. जे तुमच्या चरणी विनम्र असतात त्यांच्यावर तुमची विशेष कृपादृष्टी असते. नरसिंह सरस्वती हे माझे गुरु. त्यांच्या नावात तुमचे नाव असल्यामुळे तुम्ही मला अत्यंत प्रिय आहात, आदरणीय आणि वंदनीय आहात. तुम्ही माझ्यावर प्रसन्न होऊन या ग्रंथकार्यासाठी मला नित्यस्फूर्ती द्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. आता मी ब्रह्मदेव, भगवान विष्णू व भगवान शंकर या त्रिवर्गास वंदन करतो. चतुर्मुख ब्रह्माजी सृष्टीची निर्मिती केली, लोकाच्या कल्याणासाठी वेद प्रकट केले. मी त्यांना नमस्कार करतो. श्री विष्णू विश्वाचे पालन पोषण करतात. देवी लक्ष्मीसहित क्षीरसागरात वास करतात. ते आपल्याला चारही हातामध्ये अनुक्रमे शंख, चक्र, गदा, पद्म धारण करतात. पितांबर नेसणारे आणि गळ्यात वैजयंती माळ घालणार धारण करणारे हे ऋषिकेश अत्यंत कृपाळू असून शरणागताचे सर्व अभिष्ट पुरवतात. मी त्यांना नमस्कार करतो. शिवजींना पाच मुखे व दहा हात आहेत. ते व्याघ्र चर्म परिधान करतात. अंगावर सर्पभूषणे धारण करतात. स्मशानात राहतात. देवी पार्वतीचे पती असणारे शंभू महादेव संहाराने सृष्टीचे नियमन करतात. मी त्यांना नमस्कार करतो. सर्व देवांना नमस्कार. सिद्ध, गंधर्व, यक्ष, किन्नर, थोर ऋषीश्वर, व्यास, पराशरादी मुनिश्रेष्ठी, वाल्मिकी आदी कवीश्वर या सर्वांना नमस्कार. मला कवित्व येत नाही. ग्रंथरचना कशी करावी ते कळत नाही. मला शब्दाचे ज्ञान नाही, म्हणून तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवून या ग्रंथकार्यास सहाय्य करा अशी तुम्हाला विनम्र प्रार्थना करतो. माता पित्यांना नमस्कार. आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मलेले सायदेव हे आमचे मूळ पुरुष. साखरे हे त्यांचे आडनाव. त्यांचे पुत्र नागनाथ, त्यांचे पुत्र देवराय व त्यांचे पुत्र गंगाधर हे माझे पिताश्री. आश्रलायन शाखेचे काश्यप गोत्राचे चौडेश्वरी यांच्या कन्या चंपा या माझ्या मातोश्री. माझ्या वडिलांच्या नावापुढे सरस्वती हे नाव लावून मी मोठ्या आदराने सरस्वती गंगाधर असे नाव धारण केले आहे. वेदाभ्यास करणारे, गुरूंची सेवा करणारे तसेच योगी, तपस्वी, संन्यासी या सर्वांना माझा नमस्कार. संतांना नमस्कार. मी अल्पमती आहे. माझे बोबडे बोल गोड करून मानून घ्या. माझे अंगीकार करून माझी काव्यरचना पूर्ण करून घ्या. आमच्या कुळावर पूर्वीपासून श्री गुरूंची कृपा आहे.
त्यांनीच मला gurucharitra लिहिण्याची आज्ञा केली आहे. ते म्हणाले, तुम्ही आमचे चरित्र कथन करा. या सेवेने तुम्हाला वंशाला धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे चारही पुरुषार्थ प्राप्त होतील. मला गुरुआज्ञा प्रमाण आहे. श्री गुरूंच्या आशीर्वादाने हा गुरु ग्रंथ पूर्णत्वास जाईल अशी माझी श्रद्धा आहे. नरसिंह सरस्वती म्हणजे dattatreya चा अवतार. त्यांचे चरित्र अगाध आहे, अपार आहे. ते मी कसे वर्णन करणार? पण त्यांचीच आज्ञा असल्यामुळे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांना आपल्या पुत्र पौत्राचे कल्याण व्हावे असे वाटते. त्यांना हे श्री गुरूचरित्र मधुर फलदायी होईल. त्यांच्या घरी देवी लक्ष्मी नित्य वास करेल. त्यांच्या घरी हे चरित्र नित्यप्रेमाने वाचले जाईल. ते गृहस्थ आपल्या पत्नी व मुलासह सुखात राहतील. गुरुकृपेने त्यांच्या घरी रोगराई येणार नाही. ते नेहमी समाधानी राहतील. जे या ग्रंथाचे श्रवण करतील त्यांचे बंधन सात दिवसात सुटेल. ही गुरुकथा अत्यंत पुण्यफलदायी व पावन करणारी आहे. ही श्रवण पठण केल्याने विनासायास इष्ट कार्यसिद्धी होईल. या माझ्या बोलण्यावर तुम्ही विश्वास ठेवा, कारण या गोष्टीची प्रचिती आल्याशिवाय मी असे बोलणार नाही. श्री गुरूंच्या स्मरणाने कल्याण होते याचा तुम्ही सर्वांनी प्रत्यक्ष अनुभव घ्यावा. भोजनानंतर तृप्तीचा ढेकर येतो, त्याचप्रमाणे हे माझे उद्गार स्वानुभवातून आलेले आहेत. मी सामान्य मनुष्य असल्यामुळे माझ्या बोलण्यात काही विशेष आहे असे तुम्हाला वाटणार नाही, पण कृपा करून तसे करू नका. ऊस वाकडा असला तरी त्यामधून मधुर रस मिळतो. काकविष्ठेतून बीजाचा प्रसार होऊन पिंपळ उगवतो हे लक्षात घ्या. मी गुरुभक्ती आणि गुरुस्मरणाचे महात्म्य सांगत आहे, त्याचा आशय जाणून घ्या. हे कोण सांगत आहेत हे विचारात घेऊ नका. gurucharitra कामधेनू समान आहे. हे सावध चित्ताने ऐका, म्हणजे हिचे महाज्ञानरूपी दूध तुम्हाला सेवन करायला मिळेल. श्री गुरु नरसिंह सरस्वती यांच्या पावन वास्तव्याने श्री क्षेत्र गाणगापूर नावारूपाला आले. त्या क्षेत्राची सर्वदूर ख्याती झाली. या ग्रामाचे महात्म्य आजही अबाधित आहे. देशोदेशीचे असंख्य लोक तिथे यात्रेसाठी जातात, जिथे जाऊन श्री गुरुची आराधना केल्याचे त्वरित इष्ट फल प्राप्ती होते. पत्नी, पुत्र, धन, संपत्ती असे जे जे इच्छावे ते ते श्रीकृपेने प्राप्त होते. असंख्य भाविकांनी त्यांची प्रचिती घेतलेली आहे. शिष्यांच्या हृदयातील गुरुभेटीची तळमळ. गुरूंनी दिलेल्या नाममंत्राचा जप करणारे एक साधक अन्य ग्रामी राहत होते. ते श्री गुरुचे नित्य स्मरण करत असत. एके दिवशी त्यांच्या मनात श्री गुरुच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली. त्यांना जराही करमेना, म्हणून ते निश्चयाने गाणगापुराच्या दिशेने मार्गक्रमण करू लागले. कधी एकदा श्री गुरुचे दर्शन होते असे त्यांना झाले होते. देह पडला तरी चालेल, पण श्री गुरुचे दर्शन घेतल्याशिवाय परतायचे नाही असा निर्वाणीचा विचार करूनच ते एक एक पाऊल पुढे टाकत होते. त्यांना तहान भुकेची पर्वा नव्हती, स्वतःला होणाऱ्या कष्टाची तमा नव्हती. ते आत्यंतिक करुणावचनांनी श्रीगुरूंना सतत आळवत होते. गुरुदेव, मी तुमचा दास आहे. अहोरात्र तुमचे नामस्मरण करतो. तुम्ही माझ्या तळमळ जाणता. म्हणूनच ज्या ज्या नामस्मरणाने सदैव दैन्याचे निरसन होते त्या तुम्ही मला आज दर्शन दिले नाही तर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सुवर्ण झाले नाही तर दोष कोणाचा? तुमच्या भेटीसाठी मी अत्यंत व्याकुळ झालो आहे. तुम्ही माझ्या कृप माझ्यावर कृपा करा. जर तुम्ही कृपा नाही केली तर मी कुठे जाऊ? वेद म्हणतात गुरु हेच त्रयमूर्ती आहेत, भक्तांसाठी कृपासिंधू आहेत. कलियुगात ते नरसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील आणि अगम्य लीला दाखवून लोकांचा उद्धार करतील. गुरुदेव, त्या वेद वचनांना तुम्ही माझ्या बाबतीत खरे करून दाखवा, कारण त्याशिवाय माझा विश्वास कसा बसणार? ब्रह्म, विष्णू, महेश या तीनही देवांचे गुण तुमच्या सा तुमच्या ठाई एकवटलेले आहेत. तुम्ही भक्तवत्सल, भक्ताभिमानी, भक्तरक्षक, तुमचे सहकर्ते आणि परमदयाळू आहात. म्हणूनच आम्ही तुम्हाला अशी विनंती क आहे की मला भावभक्ती माहीत नसली, माझे चित्तही स्थिर राहिले नसले तरीही मला वेगाने पावा. हे नरहरी, माता माझ्या बाळाला कधी टाकते का? नाही ना? मग तुम्ही माझी उपेक्षा करू नका, कारण माझ्यासाठी माता, पिता, बंधू, मित्र, स्वकीय सर्व तुम्हीच आहात. तुम्हीच माझी कुलदेवता आणि तुम्हीच माझे सर्वस्व आहात. माझ्या वंशात परंपरेने तुमचीच सेवाभक्ती चाललेली आहे, म्हणून मी तुमचेच भजन करतो. गुरुदेव, तुम्ही माझे कष्ट व दैन्य हरण करा, कारण तुम्ही तसे केले नाहीत तर तुम्हाला कृपासिंधू कोण म्हणेल? तुम्ही विश्वाचे पालन करता आणि देवांसाठी तुम्हीच सर्व दाता आहात असे पुराणात सांगतात. मग माझ्या मनीचे दुःख तुम्हाला कळत नसेल? अहो, तान्या बाळाला काय हवे हे त्याच्या आईला तात्काळ कळते. मग काय हवे हे तुम्हाला समजत नसेल? पण घेतल्या वाचून काही द्यायचे नाही अशी तुमची रीतच असेल तर मी तुम्हाला काय देऊ ते तरी सांगा. बळीराजाने तुम्हाला पृथ्वी दिली, त्यांना तुम्ही पाताळात धाडले. त्याप्रमाणे अढळपद मिळण्यासाठी ध्रुवाने तुम्हाला काय दिले? सोन्याची लंका मिळावी म्हणून बिभीषणाने तुम्हाला काय दिले? परशुराम अवतारात तुम्ही पृथ्वी अन्य क्षत्रिय करून ब्राह्मणांना दिली, त्यावेळी त्यांनी तुम्हाला काय दिले? तुम्ही सृष्टीचे पोषण करते आहात. मी लहानसा मशक तुम्हाला काय देणार? गुरुनाथा, तुम्ही तर खूप श्रीमंत आहात. लक्ष्मीदेवी तुमच्या घरी अहोरात्र वास करते. असे असताना तुम्ही माझ्याकडे आणखीन काय मागता? बाळाला दुग्धपान करणारी माता त्याच्याकडून काही अपेक्षा करते का? मग माझ्याकडून काही घेतल्यावरच मला काही देणार असाल तर तुम्हाला दाता कोण म्हणेल? आणि मी तुमचा काहीही सेवा केली नाही असे तुमचे म्हणणे असेल तर सेवेच्या बदल्यात काही देणे हा तर शुद्ध व्यवहार झाला.
त्यात तुमचे काय औदार्य? आकाशातून वर्षाव करणारा मेघ कोणाकडून सेवेची अपेक्षा करतो काय? आता सेवेबद्दल बोलायचे तर माझ्या पूर्वजांनी तुमचे वर्षानुवर्ष दास्य केलेले आहे. तुमची सर्वतोपरी सेवाचाकरी केलेली आहे. ते माझे वडिलोपार्जित सेवारूपी धन तुम्ही मला परत करा. अर्थात त्याच्या बदल्यात माझा सांभाळ करा. व्यवहाराला धरून आम्ही आमचे मागून घेतले तर त्यात काय वावगे आहे? नरहरी, हे जर तुम्ही केले नाहीत तर मी तुमची पंचायत करेल. तुमच्याकडून इष्ट ते फल जिंकून घेईल. पण माझ्यावर कृपा करणे सहज शक्य असताना मला एवढा आटापिटा का करायला लावता? हा बालक तुमचा सेवक आहे, म्हणून त्याच्या बाबतीत एवढा कठोरपणा धरणे तुम्हाला शोभत नाही. मी तुमचा काही अपराध केला असेल तर कृपा करून सांगा, पण माझ्यावर असे रागावू नका. आई रागावली तर बालक पित्याकडे जाते, पण पिता रागावला तर आईच्या कुशीत शिरते. पण इथे तुम्हीच माझी माता आहात आणि तुम्हीच माझा पिता आहात. त्यामुळे तुम्हीच रागावलात तर मी कुठे जाणार? तुम्ही मला क्षमा करणे यातच तुमचे मोठेपण आहे. तुम्ही जगाचे स्वामी आहात. लोक तुम्हाला अनाथाचे रक्षण करते म्हणतात. तुम्ही अत्यंत कृपाळू आहात अशी पुराणे ग्वाही देतात. मग माझे आर्त विनवणे तुम्हाला का ऐकू येत नाही? या माझ्या करुणा वचनांनी पाषाणालाही पाझर फुटेल, पण तुमचे अंतःकरण मृदू का होत नाही? माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढे विलंब का? अशा प्रकारे ते शिष्य तीव्र तळमळीने श्रीगुरूंना आवळत होते. ते हृद्गत ऐकून कृपाळू गुरूंना द्रवले. वत्सासाठी गायीने धावत यावे तसे त्यासाठी धावत आले. श्रीगुरूच्या दर्शनाने त्या नामकरणी गुरुपदी नाममंत्राचा जप करणाऱ्या शिष्याची तळमळ एकदम शांत झाली. त्यांनी त्यांच्या चरणावर मस्तक ठेवले. आपल्या मोकळ्या केसांनी त्यांच्या चरणावरील धूर पाड झाडली. डोळ्यातून ओघळणाऱ्या अश्रूंनी त्यांचे चरण धुतले. त्यांना आपल्या हृदय मंदिरात बसून त्याची षोडशोपचारे पूजा केली. त्या समयी त्यांना खूपच आनंद झाला होता. त्यांच्या हर्षोत्फुल्ल हृदयात श्रीगुरूंची मूर्ती स्थिरावली होती. अशा प्रकारे श्री गुरुदेव भक्तांच्या अंतःकरणात वास करतात म्हणून सरस्वती गंगाधरांना मोठा संतोष वाटतो. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.